अठराशे चौऱ्याऐंशी पासून आम्ही ओबीसी आरक्षणात येत. केंद्राशी आमचा काय संबंध? खरे ओबीसीच आम्ही येत. धक्का लावता कोणाला? धक्का आम्हाला लागलाय, तुम्ही आम्हाला धक्का लावलाय, आम्ही तुम्हाला नाही. हाताने लिहिलंय कुणबी असं कोण म्हणतं तर तोही छगन भुजबळ. तो म्हणतो जो की घुसखोरी करून घुसलाय स्वतःच. कुणबी शब्दाची काय लाज आहे? आणि लाज वाटते तो वावर इकून टाका चंद्रावर राहायला जाण, तुम्हाला लाज वाटते कुणबी शब्दाची. बन्ना खाली बसलोय मी, शेतकऱ्याचा पोरग, खोटं बोलत नाही आम्ही. त्यांनी जर सरकारनं चार चार बी एका पत्रावर वितरित केले तरी दोन पावणे दोन कोटी मराठ्याचा आरक्षणात घालून घातल्याचं समाधान आहे मला.
जरांगे पाटलाची पहिली जी मागणी होती ती मराठवाड्यापुरती होती, पाच जिल्ह्यापुरती.
का बरं आपण व्यापक वागू नये? आणि जाहीर हात जोडून सांगतो बोल व्हिडिओच्या माध्यमातून फडणवीस साहेबाला, साहेब मी तुमचा विरोधक नाही, आम्ही तुम्हाला विरोधक मानलेला नाही, शत्रू मानलेला नाही, कधी मानणार बी नाही. तुम्ही सत्तेवर येत म्हणून आम्हाला तुम्हाला बोलावं लागतं.
तुम्ही एक शब्द वापरा, तुमचा राजकीय एन्काउंटर होईल फडणवीसांना, म्हणजे याचा अर्थ काय?
जर तुम्ही नाही केली आता संधी देऊन, माझ्या पुढं पर्याय नाही. माया नावाने बोंबलायचं नाही, ओरडायचं नाही, किती पाडे मग मी इतके पाडील. हां, असा राजकीय एन्काउंटर होईल मग की तुम्हाला कधीच तलप होणार नाही राजकारणात. फडणवीस साहेब बोल व्हिडिओच्या माध्यमातून ऐकत असतील ना तर त्यांना सरळ सांगतो, तुमचे जे गणित बांधण्याचं काम चालू आहे सध्या अमित शहा साहेबाचं आणि तुमच्या दोघांचं, हे गणित मी इचकिणार, शंभर टक्के इचकिणार सगळं. गाव खेड्यात ओबीसीचं मराठ्याशिवाय धकत नाही आणि मराठ्यांचं ओबीसीशिवाय धकत नाही. आमचं एकमेकाशिवाय धकतच नाही. काय सुख दुःख लागलं ना आम्हाला लागतं, आम्हाला पाच सहाशे रुपये दवाखान्यात जायला लागलं तर आम्हाला एकमेकाला मागायला लागतं. मराठा ओबीसीला मागं नाही तर ओबीसी मराठ्याला मागं.
आता तर एक नवीन आरोप झाला आहे, शरद पवार अधिक एकनाथ शिंदे बरोबर मनोज जरांगे.
श्रीमंत मराठ्याला काही देणं घेणं नाही आमचं, आणि ओबीसीला त्यांच्या श्रीमंताला काही देणं घेणं नाही. ते आमचे माजुरीच आहेत आणि ते बी माजुरीच आहेत, त्यांचं भागलेलं आहे. आमचे गरिबाचं मरण. मी आत्तापर्यंत एकाही ओबीसीला अठरा पगड जातीच्या माणसाला दुखवलं नाही. गरिबाला आला की काम करून देतोय, तो माझ्याकडे अर्ज आला की मी निकाली काढलाच. मुस्लिम आणि धनगर आरक्षणासाठी लढणार शब्द दिलेला मी मागे सरकारनं. आणि या राज्यात दांडके उचलणारे तिघच आहेत, हां, मराठी, मुसलमान आणि दलित. दांडके उचलणारे कमी झाले की संपलं यांचं, कोणी भांडण खेळायला. सगळ्यात जास्त ओबीसीचं वाटोळं आणि मराठ्यांचं वाटोळं केलं असेल तर छगन भुजबळने. छगन भुजबळने गोरगरीब ओबीसीला आरक्षण खाऊ दिलं नाही आणि धनगर आरक्षणाला विरोध करत असेल तर सगळ्यात धनगर आरक्षणाचा मारेकरी फक्त छगन भुजबळ. ते म्हणते शरद पवारांना बोलत नाही, उद्धव ठाकरेंना बोलत नाही, नाना पटोले साहेबांना किंवा काँग्रेसला बोलत, आता ते बोलतच नाहीत का बळच बोलू? ते बोल म्हणा सोडीतच नाही. जर फडणवीस साहेबांनी मराठ्याच्या मागण्या मान्य न करता जर आचारसंहिता लावली तर मराठी उभा नांगर आणणार या बारी. हां, इतके पाळणार ह्या बाडीना एकशे तेरा त्यांचे आत्ताच गेले. हां.